हे लहान पावरावर मी असे चिवड्याचे पोहे आता हे कागदी पोहे आहे, हे असे भाजून घेत आहे. हे बघू शकता, हे असे मी सगळे पोहे आता आपले भाजून घेत आहे. हे जे पोहे आहेत ना आपल्याला, हे बघा, हे आता आपण थोडेसे असे लालसर आले आहे, याचा कलर थोडासा बदलला म्हणजे आपल्याला हे बघायचं आहे की आपले पोहे कसे झाले आहे. तर हे बघा, हे असा छान असा चुरा होतो. याने काय होते, आपली क्रंची अशी चिवड्याची रेसिपी तयार होते. क्रंची जी 2 महिने तुम्हाला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. डब्यात भरून ठेवला तर तो हवाबंद डब्यात ठेवायचा, 2 महिने हमखास राहतो. हे चिवडा ठेवण्यासाठी मी चिवडा तयार करण्यासाठी मी हे तेल ठेवलं आहे. आपण जे आता पोहे भाजून घेतले आहे, कागदी पोहे भाजून घेतले. आता आपण आहे ना हे जे कांदा पोहे असते, हे बघा, हे बघू शकता, हे जे असे कांदा पोहे असते ना, हे पण आपण तळून घेऊ. हे असे बघा किती छान फुलले आहे. हे असे आपण काढून घेऊ. हे सगळे पोहे आपण असे तळून घेऊ. हे भरभर तेल झालं म्हणजे भरभर होऊन येतात. हे मी 1 किलो पातळ पोहे घेतले आहे, ते भाजून घेतले. आणि आता हे 1 किलो जे पोहे आहे, कधी मी दगडी पोहे पण वापरते, पण हे आता मी कांदा पोहे वापरले आहेत. हे पण छान असे मस्त फुलून येतात. तेलात टाकले म्हणजे छान असे फुलून येतात. हा जो चिवडा आहे ना आपला खूपच क्रंची आणि क्रिस्पी, खूपच मस्त होणार आहे. आता हे आपले पोहे सगळे तळून झाले आहे. यानंतर आता आपण हे जे मक्याचे पोहे घेतले होते, हे पोहे पण आपण असेच आता तळून घेऊ. बघा छान हे असे फुलले आहेत बघा. हे पण असे एका परातीत आपण सगळे तळून घेऊ. काढून मी 1 पाव डालव्या घेतल्या आहे आणि असं 1 वाटीभर असं नारळ घेतलं आहे कट करून, म्हणजे 1 प्लेटभर. हे बघा, हे एवढं असं नारळ घेतलं आहे. आणि तुम्हाला मी दाखवलंच आहे काय काय घेतलं याच्यामध्ये टाकायला वगैरे. नंतर आपण हे जे मी वाटीभर शेंगदाणे घेतले होते, हे शेंगदाणे आपण असे तळून घेऊ. हे पण छान असे क्रिस्पी होऊ द्यायचे, असे छान होऊ द्यायचे याच्यामध्ये. हे बघा, हे छान असे आपले क्रंची झाले आहे बघा, हे बघू शकता तुम्ही. हे असे छान असे आपल्याला थोडेसे असे लालसर होऊ द्यायचे. हे पांढरे शेंगदाणे आहे, हे थोडेसे असे हे सगळं जिन्नस जर आपण छान असं भाजून घेतलं ना तर आपला चिवडा ना खूपच क्रंची आणि खूप छान होतो, म्हणजे त्याची टेस्टच एक वेगळी लागते. हे पांढरे शेंगदाणे होते ना, तसेच मी आता हे थोडेसे सॉरी माझ्या याच्यामध्ये थोडेसे पोहे सांडले होते. तर हे बघा, हे जे आहे ना हे लाल लाल शेंगदाणे घेतले मी एक बाऊलभर. शेंगदाणे खराब होतात ना, त्यासाठी मी काय करते, ओव्हनमध्ये थोडेसे ते गरम करून ठेवत असते. त्याच्यामुळे आता मला जास्त भाजायची गरज पडत नाही, कारण शेंगदाणे कसे खूप दिवस ठेवावे लागतात आणि खराब होतात. तर मग ते खराब ना व्हावं म्हणून मी ओव्हनमध्ये रवा, त्याच्यानंतर हे पोहे असं थोडंसं काही काही असं गरम करून ठेवत असते, म्हणजे कसं जाडे बिडे लागत नाही, कीड लागत नाही. हे बघा, हे बघा, हे शेंगदाणे, हे पांढरे शेंगदाणे, हे लाल शेंगदाणे. आता यानंतर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे खोबरा. हे बघा, एक प्लेट मी अशी छोटीशी प्लेट आहे, तर याच्याभर मी समजा वाटीभरच समजा एक वाटीभर समजा खोबरा घेतला आहे. हा पण असाच मी तळून घेते. हा पण थोडासा असा ब्राऊन कलर, असा लालसर थोडासा कलर बदलला पाहिजे याचा, नाहीतर मग काय होते, खोबरं कसं आपण थोडंसं असं ब्राऊन लालसर होऊ दिलं नाही तर मग त्या आपला चिवडा काही दिवसांनी त्याला वास लागतो तेलाचा. त्याचं मेन कारण म्हणजे हे खोबरं. हे खोबरं छान असं होऊ द्यायला लागते, कारण जास्त असं ब्राऊन झालं तर ते मग जळल्यासारखं लागते आणि कमी होऊ दिलं तर आपल्या चिवड्याला वास लागतो. तर त्याच्यामुळे हे याचं हे बरोबर भाजावं लागतं. हे बघा, हे खोबरं आपलं आता झालेलं आहे. हे पण मी या प्लेटमध्ये असं काढून घेते. हे असं असं थोडंसं असं लालसर झालं पाहिजे हे खोबरं, म्हणजे कसं वास पण लागत नाही आपल्या चिवड्याला आणि हे छान लागते, खायला पण छान लागते. ते जे कट केलेली मिरची होती ही मिरची टाकते. मिरचीला थोडंसं असं कडकपणा यायला पाहिजे. मी हा व्हिडिओ थोडा शॉर्टकट करायला प्रयत्न करते. ही बघू शकता, मिरचीचा असा कलर बदलायला पाहिजे. आता ही मिरचीसुद्धा आपण अशी काढून घेऊ. हा जो कढीपत्ता घेतला होता हा कढीपत्ता टाकते. कढीपत्ता हा आपला लवकरच होऊन येतो. आता हा कढीपत्ता आपण असा काढून घेऊ. बघा याचा कलर किती छान हिरवागार दिसत आहे. कांदा टाकून घेऊ. हा कांदा मी एक दिवस असा थोडासा उन्हात ठेवला होता, कट करून लांब लांब कापला होता, म्हणजे पटकन होते, तेल खात नाही.
हे बघा, म्हणजे पटकन होऊन येतो आपला कांदा. आणि कसा आहे, कांदा वातड झाला तर मग आपला चिवडा पण वातड होतो ना, तर म्हणून मी थोडासा असा वाळवून घेतला. आणि ओलासुद्धा असला तरी काही प्रॉब्लेम नाही, कट केल्याबरोबर आपण तळून घेऊ शकतो. फक्त तो एकच त्याचं लक्षात ठेवायचं की तो थोडासा असा लालसर झाला पाहिजे, क्रंची, म्हणजे कारण ओला कांदा व्हायला तेलात जरा वेळ लागतो ना, तर त्याचं स्ट्रेच असं कांदा पाहिजे आपल्याला. बघा या कलरचा कांदा झाला म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. आता ना आपण याच्यामध्ये हे धने काढून घेऊ. हे एक वाटी मी धने घेतले. आता धने काढल्यानंतर हे मी डालवा टाकते. हे बघ, हा डालवा टाकते. हा गॅस मी थोडासा असा बंद केला आहे. हा गॅस असा थोडासा आता मी लावतो. एक सेकंदासाठी बंद केला होता, कारण तेल जरा जास्तच, दालव्यांना कसं जास्त तेल नाही पाहिजे, तर मग हे असं. आणि आता या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला याच याच्यामध्ये हे जे लसूण जिरेची मी पेस्ट काढली होती, सांबारच्या काळ्या पण टाकल्या होत्या, याने कसं स्वाद आपल्याला चिवड्याला खूपच छान येणार आहे. आणि याच्यामध्येच आपल्याला ही सोप टाकावं लागते. याच्यामध्येच आता हा सांबार टाकते, म्हणजे हे कसं हे असं छान होऊन येते मग. बघा, हे आपलं हा कलर बघायचा, असा कलर असा आला पाहिजे याचा. बघा, हे आपला डालवा पण छान क्रंची होते मग. आणि आपल्या चिवड्याला ना एक वेगळंच स्ट्रक्चर, वेगळं म्हणजे खूप खूप छान लागतो आपल्याला चिवडा, टेस्टी होऊन जातो. आणि आता या स्टेपमध्ये आपल्याला यामध्ये अशी 2-3 चमचे हळद टाकायची आहे. हे बघा, थोडं कमी वाटलं मग परत थोडीशी हळद मी परत टाकते, असं लाल तिखट टाकते, थोडंसं जिरे पावडर टाकते, आता मीठ टाकते. मीठ मी हाताने टाकते म्हणजे आपल्या लक्षात येते की यात मीठ किती पाहिजे. हे बघा, हे ना 1 किलो तळलेले पोहे आहे, 1 किलो भाजलेले पोहे आहे आणि त्यामध्ये हे सगळं जिन्नस जे आहे जवळपास 1 किलोच्या जवळपास, म्हणजे हा 3 किलोचा माझा चिवडा होणार आहे. आणि आता आपण काय करणार आहे, हे सगळं हे जे आहे ना हे असं एका याच्यामध्ये बाउलमध्ये असं काढून घेऊ. हे बघा, हे असं एका बाउलमध्ये काढून घेऊ, असं काढून घेऊ. खूप छान जर चिवडा करायचा असेल तुम्ही स्टेप बाय स्टेप माझ्या एकही हे म्हणजे स्किप न करता बघा, तुम्हाला बघा हा चिवडा ना खूप चांगला होणार आहे. आणि हा जो पोहा आहे ना, मी पातळ पोहा, हा आता या थोडंसं ठेवला आहे मी मसाला त्यामध्ये.
हे बघा, आणि हे थोडे थोडे पोहे करून आपण सगळे असे मिक्स करून टाकणार आहे. म्हणजे आपला चिवडा ना, म्हणजे सगळे चिवड्याला आपल्याला मसाला खूप छान लागतो तो असा, आणि आपला चिवडा खूप तेलकट होत नाही आणि खूपच छान लागतो आणि दिसायला पण छान होतो तो. हे असं असं सगळे जे पोहे आहे ना, या हा जो मसाला आपण घेतला आहे, हा जो मसाला काढून ठेवला आहे ना आपण डालव्याचा आता केलेला, तर हा थोडा थोडा मसाला, थोडा थोडा मसाला करून सगळे पोहे आपण असे थोडंसं असं मिक्स करायसाठी थोडं थोडं, आणि मग नंतर आपण सगळं एकत्र करू.
छान असा चिवडा झाला आहे आपला. हा अजिबात तेलकट झालेला नाही आहे. आणि हा जो मसाला आहे मी घरी केलेला, हा मसाला आपण याच्यावर असा कालवून घेऊ. आता साखर घेते. हे पिठी साखर पण अशी थोडीशी, याने काय होते आपल्या चिवड्याला छान टेस्ट येते. जास्त नाही, फक्त चवीनुसार आपण थोडीशी साखर टाकणार आहे. आणि हे सगळं असं एकत्र असं असं छान असं एकत्र करून घेऊ. पूर्ण आता चिवडा आपण एकत्र करून घेऊ.